पालखी मार्गाची दुरावस्था कायम राहिल्यास जन आंदोलनाचा इशारा, आमदार सिद्धार्थ खरात यांची सरकारला ठणकावणी. संत श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी तयार करण्यात आलेल्या पालखी मार्गाची गंभीर दुरावस्था लक्षात घेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी सरकारला दोन जूनपर्यंत मार्ग सुस्थितीत न केल्यास तीव्र जन आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. पंधरा मे रोजी पालखी मार्गाची पाहणी केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना खरात म्हणाले की दोन हजार सतरामध्ये या कामाचा ठेका श्रीहरी कन्स्ट्रक्शन्स कंपनीला दिला गेला होता. सुमारे चार हजार कोटींच्या बजेटमध्ये हे काम अपेक्षित दर्जानं पूर्ण झालं पाहिजे होतं. मात्र कंपनीनं काम अर्धवट सोडल्यामुळे दुसऱ्या ठेकेदाराकडे काम सोपवण्यात आले. दुर्दैवानं त्यानंही दर्जाहीन काम केले. आज या चौतीस किलोमीटर लांबच्या पालखी मार्गावर अनेक ठिकाणी खोल भेगा पडल्या आहेत. या भेगांमुळे दुचाकीस्वार अपघातग्रस्त होऊन काही जण अपंगही झाले. वारकऱ्यांची पंढरपूर वारी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असताना अशा अपूर्ण व धोकादायक रस्त्यावरून वारकऱ्यांचा प्रवास अत्यंत कठीण ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांनी सरकारला विनंती केली आहे की उर्वरित दुरुस्त्या तातडीनं पूर्ण कराव्यात व दोन जूनपर्यंत पालखी मार्ग सुस्थितीत आणावा. याचबरोबर कामात हलगर्जीपणा दाखवणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची व संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. त्यांनी नाव न घेता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली आहे. वारकऱ्यांच्या नावानं रस्ते उभा करून कोट्यावधींचं कमिशन उकळायचं आणि प्रत्यक्षात निकृष्ट काम करायचं असा गंभीर आरोपही त्यांनी केलाय.
अशा दोन भागामध्ये चौतीस किलोमीटरचा पालखी मार्ग रस्ता गेलेला आहे. दोन हजार सतरामध्ये या कामाचा कंत्राट देण्यात आलं होतं आणि याच्यासाठी चारशे कोटीचा निधी खर्च झालेला आहे इस्टिमेटनुसार. परंतु जो श्रीहरी कन्स्ट्रक्शन या कंपनीला काम दिलं होतं त्या कंपनीनं हे काम पूर्ण केलं नाही. त्यांनी दुसरा कॉन्ट्रॅक्टरला सबलेट केलं, त्या दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरनी पण काम केलेलं नाही आणि कसंबसं जे काम झालेलं आहे तुम्ही बघ बघत आहात. तीन इंच ते आठ इंच, कुठे पाच इंच, कुठे सहा इंच अशा मोठमोठ्या भेगा या ठिकाणी पडलेल्या आहेत. माझ्या मतदारसंघातील अनेक जे काही दुचाकीवर जाणारे बांधव आहेत त्या ठिकाणी त्यां त्यांच्या ॲक्सिडेंट होऊन पडलेले आहेत. गाड्यासुद्धा त्याच्यामध्ये जाऊन हेलकावे खातात आणि ॲक्सिडेंटची मोठी ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि काही ॲक्सिडेंट होण्याची शक्यतासुद्धा आहे. दोन जूनपासून पालखी मार्गावरून वारकरी जाणार आहेत पंढरपूरला. अशा वेळी हा जो रस्त्याची गाळण उडालेली आहे त्यामुळं जे काही आता वारकरी कसे जातील याची आम्हाला चिंता पडलेली आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं सरकारला विनंती करतो की दोन जूनच्या आत हे जे काही गाळण उडाली, रस्त्यामध्ये भेगा पडल्या आहेत, त्याचं काम तुम्ही ताबडतोब पूर्णत्वास न्यावं, दुसरा कुठला तरी कॉन्ट्रॅक्टर नियुक्त करावं आणि आठ ते दहा दिवसाच्या आत हे काम जे आहे रिपेअर्स करावं आणि हा रस्ता सुस्थितीत करावा. तसंच हे ज्यांनी कोणी हा रस्ता केला नाही आणि ज्यांनी कोणी इस्टिमेटनुसार हे कामं केले नाहीत त्या कंत्राटदारावरती त्यांना काळ्या यादीत टाकावं, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा. ज्यांनी सुपरविजन व्यवस्थित केलं नाही त्यांच्यावरती सुद्धा विभागीय चौकशी आणि एफ I R सारखे मोठे गंभीर गुन्हे दाखल करावेत, अशा प्रकारची विनंती मी या निमित्ताने करतो आहे.
काय इशारा आहे सरकारला? काय इशारा असेल या माध्यमातून?
नाही, सरकारचं तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा जो रस्ता झाला तो दोन हजार सतरामध्ये झालेला आहे. तुम्हाला माहिती दोन हजार सतरामध्ये कोण एम एस आर डी सीचं एम एस आर डी सीचं मंत्री होतं? त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, बरोबर आहे. त्यावेळेस ते एम एस आर डी सीचे मंत्री होते, नंतर मुख्यमंत्री झाले आणि आता उपमुख्यमंत्री आहे. त्यावेळपासून म्हणजे जवळपास दहा वर्ष झाले या एकाच माणसाकडे एम एस आर डी सीचा कारभार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल त्यांची मोडस ऑपरेंडीची मोडस ऑपरेंडी आहे ती अशीच आहे. स वारकऱ्यांच्या नावानं पालखी मार्गाचा रस्ता काढायचा, चारशे चारशे कोटीची जी कामं केली त्याच्यामध्ये अशा प्रकारची अर्धवट त्या रस्त्याची गाळण उडवायची, त्याच्याकडून भरपूर कमिशन घ्यायचं आणि सवंग लोकप्रीतीच्या घोषणा करायच्या, वारकऱ्याच्या नावानं गळा काढायचा, मी वारकऱ्यांचा माणूस आहे म्हणायचं आणि वारकऱ्यांचा जो मार्ग आहे त्या मार्ग असा निकृष्ट दर्जाचा खराब करायचा. ही जी जी ही जी काही बीज आहेत ही गद्दारीची बीज आहेत, ही गद्दारीकडं जाणारा हा रस्ता आहे. ही त्याची मुळं आहेत ना, ही गद्दारीकडे जाणारी मुळं आहेत. तुम्ही जे गद्दारी झाली याची कारण हे आहेत, कारण मोठमोठी रस्ते करायची, लोक पायाभूत सुविधाच्या नावावरती कमिशन घ्यायचं आणि ती कामं अर्धवट सोडायची, पैसा कमवायचा आणि आमदारं फोडायचे आणि उद्धव साहेबासारख्या आमच्या नेत्याला अडचणीत आणायचं असं काम या एका मंत्र्यांनी केलं आहे. मी त्यांना आवाहन करतो की दोन जूनच्या आत जर ही कामं पूर्ण झाली नाही तर मी स्वतः आमदार वारकरी आणि इथला जो काही आमचा कार्यकर्ता वर्ग आहे त्यांना सोबत घेऊन या रस्त्यावरती ठिय्या मांडणार आहे आणि या ठिकाणी मोठं जन आंदोलन आम्ही उभारणार आहोत. आणि याची जबाबदारी उद्या जर समजा याच्यामध्ये काही त्या आंदोलनाला वेगळं स्वरूप आलं तर याची जबाबदारी आताचे उपमुख्यमंत्री एम एस आर डी सीचे मंत्री यांच्यावर राहील. या या हा माझा या निमित्ताने इशारा आहे.